विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर Pandit Vidyasagar यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ovi gau vidnyanachi या मालिकेत आजच्या भागात आपण ऐकणार आहोत डॉक्टर अशोक सेन यांच्याविषयी. त्यांचं जन्मवर्ष आहे इसवी सन एकोणीसशे छप्पन्न. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. विश्व कैसे होई साकार, काय त्याचा असे आधार, सैद्धांतिक भौतिकीचा भार तसाच तो राहिला, मूलकणांची मालिका शोधुनी बनविली तालिका, परस्पर संबंधाची रेखा शास्त्रज्ञे काढिली, परी उत्तर काही मिळेना, संबंधाचा ताळमेळ जुळेना, वाट शोधावी कशी कळेना, शास्त्रज्ञाशी आव्हान. अशोक सेननी आव्हान पेलले, कडी सिद्धांत आपलेसे केले, भरीव योगदान दिले, जगी त्यासी मान्यता. आता ऐकूयात या ओव्यांचा माहितीपर विस्तार. डॉक्टर अशोक सेन हे अलीकडच्या काळातले आणि सैद्धांतिक भौतिकीमध्ये मोलाचे योगदान देणारे भारतीय शास्त्रज्ञ आहेत. त्यांचा जन्म कोलकाता येथे झाला. त्यांचे शिक्षण शैलेंद्र सरकार विद्यालय, प्रेसिडेन्सी महाविद्यालय आणि कोलकाता विद्यापीठात झाले. त्यानंतर त्यांनी स्टोनी ब्रुक विद्यापीठातून पी एच डी पदवी प्राप्त केली. विश्वनिर्मितीशी संबंधित स्ट्रिंग सिद्धांताच्या बाबतीत त्यांनी केलेले संशोधन खूपच मूलगामी आहे. अनेक दशकांनंतर केवळ संशोधनाला वाहून घेऊन जगामध्ये आपले स्थान निर्माण करणारे ते एक शास्त्रज्ञ आहेत. नजीकच्या भविष्यकाळात त्यांना नोबेल पारितोषिकासारखा जागतिक सन्मान मिळावा अशी आपण आशा करूया.
श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं डॉक्टर अशोक सेन यांच्याविषयी. ओवी गायन आणि ओव्यांचा विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.